स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर.
IIT सारख्या क्षेत्रामधलं आपलं करिअर सोडून शेतीकडे वळणाऱ्या आणि शेतीमध्ये केमिकल विरहित शेती आणि कुक्कुटपालन हा व्यवसाय आपला प्रगतीपथावर नेणाऱ्या आणि नवीन पिढीला आदर्श अशा सौ माधवी शिंदे आहेत आजच्या आपल्या नवदुर्गांपैकी एक. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया त्यांच्या कार्याचा आढावा.
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. BR news प्रस्तुत तिचा सन्मान या कार्यक्रमामध्ये आपणा सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. आपण गेली 3 दिवस वेगवेगळ्या महिलांना भेटतोय. पुढचेही नवरात्रीचे 9 दिवस आपण वेगवेगळ्या स्त्री शक्तीला भेटणार आहोत. तर ही स्त्री शक्ती म्हणजे काय, तर नवरात्रीचे 9 दिवस, या 9 दिवसांचं महत्त्व काय आहे? तर महिषासूर जेव्हा खूप मातला आणि त्यांनी पृथ्वीवरती हाहाकार माजवला तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी देवीला साकडं घातलं की माते आम्हाला या राक्षसापासून वाचव. आणि तेव्हा देवीने महिषासूर मर्दिनीचा अवतार घेऊन त्याने 9 दिवस या दैत्याबरोबर युद्ध केलं आणि 10व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी या दैत्याचा वध केला आणि आपल्या संपूर्ण सृष्टीला त्या दैत्यापासून वाचवलेलं आहे. आणि शिवाय दुसरी एक आख्यायिका अशी आहे की जेव्हा रावणाने सीतामातेचं हरण केलेलं होतं आणि प्रभू राम रावणासोबत युद्ध करायला जाणार होते, तेव्हा त्याआधी त्यांनी आदिमायेचं आवाहन केलं, तिच्याकडून वरदान मागितलं की माझा विजय होऊ दे आणि सत्याचा विजय होऊ दे. तेव्हा आदिमायेने त्यांना असं वरदान दिलं की विजय तुमचाच होईल. आणि मग रावणासोबत युद्ध करून प्रभू श्रीरामांनी विजयादशमी दिवशी रावणाचा वध केला आणि सीतामातेला पुन्हा अयोध्येला घेऊन आले. अशी ही आदिमायेची शक्ती, ही शक्तिरूप आपल्याही आजूबाजूला वावरणाऱ्या स्त्रियांमध्ये आपण पाहतो. वेगवेगळ्या रूपांमध्ये आपल्याला आपल्यासमोर हा स्त्रीवर्ग आलेला असतो. छोट्या मोठ्या प्रमाणात ते प्रत्येक क्षेत्रामध्ये आता अग्रणी झालेले आपल्याला दिसतात. अशीच एक आपली भगिनी आहे जिला आपण आता भेटायला आलेलो आहे. तिने खूप छोट्या प्रमाणात तिचा एक व्यवसाय चालू केलेला आहे आणि ती आता खूप गगनाला गवसणी घालतीये. तर अशा आपल्या आजच्या स्त्री शक्तीला आपण भेटतोय, सौ माधवी शिंदे हिला, आणि आपण तिला भेटून तिचं कार्याचं स्वरूप जाणून घेऊया. नमस्कार ताई, आमच्या या कार्यक्रमामध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार. Thank you.
सर्वप्रथम आमच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल, तुमचं नाव आणि कौटुंबिक माहिती तुमची.
बरं.
माझं नाव माधवी शिंदे आणि आम्ही 6 जण आहे घरामध्ये. माझे सासू-सासरे, माझा नवरा आणि माझी 2 मुलं आणि मुलगा आता बाहेर शिकायला गेलेला आहे. तर तो IIT मुंबईमध्ये आहे सेकंड इयरला आणि सध्या आम्ही 5 जण राहतो घरामध्ये.
आणि तुमचे मिस्टर काय करतात?
ते नोकरी करतात आणि मी छोटासा व्यवसाय माझा सांभाळते घरामध्ये.
अच्छा. बरं, बरं, बरं.
हां.
दुसरं म्हणजे तुमचं माहेर सासर कुठलं आहे? म्हणजे तुम्ही प्रॉपर इथल्याच आहात बस?
हो. हो. माझं माहेर आहे कुर्डुवाडी आणि नोकरीच्या निमित्ताने आम्ही सोलापूरमध्ये आलो 2008ला.
बरं.
तेव्हापासून मग सोलापूरमध्येच आपलं स्थायिक झालेलो आहे पूर्ण.
तर सोलापूरमध्ये तुम्ही मुंबई सोडून तुम्ही सोलापूरमध्ये आलात, मग त्यानंतर जेव्हा नवरात्र, इथलं नवरात्र म्हणजे सोलापूरमध्ये नवरात्राचं खूप महत्त्व आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हो, हो. हो. खूप, खूप.
नवरात्र उत्सवाबद्दल काय सांगाल?
हो. ॲक्चुअली ना, पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा आलो, तेव्हा पाहिलं की खूप सारे लोकं म्हणजे बिना चप्पलचे जात आहेत आणि तुळजापूरमध्ये कंटिन्यू म्हणजे रस्तेही बंद ठेवून पूर्ण चालणाऱ्या माणसांसाठी किंवा भक्तांसाठी हे ठेवलेलं, हे फर्स्ट टाईमच आम्ही पाहिलं.
अच्छा.
म्हणजे मुंबईतला नवरात्र आमचं असं होतं की फक्त जायचं छान नटून आणि दांडिया खेळायचे आणि झालं नवरात्र सेलिब्रेशन. तर इथे आल्यानंतर खरं भक्तिभावाने कसं लोकं येत आहेत, वेगवेगळ्या ट्रेन भरून पूर्ण स्टेशनवरून गर्दी असते ते जाणाऱ्या कोल्हापूरच्या तुळजापूरच्या रस्त्यावरती पण खूप सारे लोकं चालत जातात.
हो. हो.
हे पहिल्यांदा पाहिलं.
अच्छा.
<chuckles>
मग आता तुम्ही म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये म्हणजे काय म्हणतात चौकोनी कुटुंब आणि छोट्याशा घर फ्लॅटमध्ये राहणारे आणि जेव्हा म्हणजे तिथून सोडून जेव्हा तुम्ही इथे आलात तर इथलं म्हणजे वातावरणात तुम्हाला रुळायला वेळ लागला का?
हं. हो. हं. हं.
आणि तुमच्या आवडीनिवडी म्हणा किंवा काही, कारण एकदम बदल झाला की त्याच्या सगळ्यामध्ये बदल करावे लागतात, तर त्याबद्दल सांगा.
हं. हं. अच्छा. असं काही नाही. ॲक्चुअली मी मूळची कुर्डवाडीचीच आहे.
हां.
तर मुंबईत फार असं मजा आली असं काही विषय नव्हता. कारण पहिल्यापासून शेतीचं बॅकग्राऊंड होतंच आणि शेतात जाणं-येणं हे आधीपासूनचंच होतं. तर त्याच्यामुळं इनफॅक्ट मुंबईहून पण आम्ही आलो ना सणावाराला, की शेतात राहायचो, मजा करायचो, तेच आम्हाला पुरायचं मग पुढचे 3-4 महिने असं व्हायचं. आणि मग सोलापुरात आल्यानंतर मात्र आम्ही काय केलं, की एक आवड म्हणून एक शेती घेतलं आम्ही, ज्याच्यामध्ये फक्त ऑर्गॅनिक फार्मिंग करायचं असं ठरवलं आणि मग शेतीचं आवड निर्माण झाली आणि मग मुंबईचं त्याच्यामध्ये काही वाटलंच नाही.
किती छान. अच्छा, म्हणजे तुमची
आम्ही सोलापुरात ट्रान्सफर झालो, की शेतीच्या ह्याच्या लागलो.
म्हणजे मुख्य आवड शेती.
मुख्य आवड शेतीच असल्यामुळे मुंबई सोडलेल्याचं दुःख नाहीये किंवा चौकोनी कुटुंबातच राहण्याची फार काही इच्छा आधीपासून पण नव्हती.
किती छान. आवड नाही. बरं.
आई-वडिलांकडे पण एकत्र राहिलेलो, इकडे सासरी पण एकत्रच.
बरं.
हां.
मग शेती आता म्हणजे शेती करणं हे काही सोपं काम नाही आहे. आपल्याला जेव्हा आपण मार्केटमध्ये काही घ्यायला जातो तर ते आपण लगेचच घासाघीस करत असतो की थोडी किंमत कमी किंवा काय.
हो. हं. हो. <chuckles> हो ना.
मग तुम्हाला या क्षेत्राकडे वळायचं ह्याला प्रेरणा कोण, म्हणजे एक वेगळं काहीतरी करू पाहता आणि मुख्य तुमचा व्यवसाय काय आहे, म्हणजे शेती सोडून तुम्ही आणखीन काय करता ते आम्हाला आता ऐकायला आवडेल.
हां. हो. हो. चालेल, सांगेन. ॲक्चुअली मी जेव्हा मुंबईहून इकडे आले, तेव्हा IT बॅकग्राऊंडचं नोकरी सोडली आणि इकडे शिफ्ट झालो. तर मी एक 5 वर्ष सिंहगड कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून काम केले, असिस्टंट प्रोफेसर म्हणून.
बरं. बरं.
मग त्यानंतर थोडंसं मुलांच्यामुळे जे गॅप होतो आपल्या लेडीजच्या करिअरमध्ये, तर तसं माझ्या दुसऱ्या मुलीच्या वेळेला मला जॉब सोडावा लागला. तर मी घरी बसून काही ना काहीतरी करायची माझी इच्छा होती. मग मी काय केलं, की शेती तर आम्ही घेतली होती आवड म्हणून. तर तिथे ऑर्गॅनिक फार्मिंग चालू केलं आणि त्याच्यातून निघणारे जे पण प्रोडक्ट आहे, ते आम्ही इथे सोलापुरात विक्री करायला चालू केलं.
अच्छा. बरं.
आणि ऑर्गॅनिकची गरज म्हणजे हं.
म्हणजे मला तुमची जेव्हा माहिती तुम्ही आम्हाला दिली होती तेव्हा एक तुम्ही ते असंही सांगितलं की तुम्ही फळं भाज्या याची विक्री तुम्ही, त्याबद्दल थोडं ऐकायला आवडेल.
हां, हां. हो, हो, हो. मग मला असं काहीतरी इच्छा होती, की आपणही काहीतरी व्यवसाय केला पाहिजे घरात थांबून. फक्त मुलांना एकदा सकाळी टिफिन भरून दिले, की झालं, मुलं शाळेत जाणार, आपण काय करणार दिवसभर. मग मी काय केलं, माझ्या IT बॅकग्राऊंडचा उपयोग करून एक वेबसाईट चालू केली आणि त्या वेबसाईट थ्रू ऑर्डर घ्यायला सुरू केले, ज्याच्यामध्ये भाज्या आणि फळांचं ऑर्डर करू शकत होते कस्टमर आणि मग ते आम्ही त्यांच्या घरोघरी पोहोच करायचो.
बरं. अच्छा.
मग सोलापुरात ते वेबसाईट सुरू केले आम्ही आणि सुरुवातीला म्हणजे वाटलं होतं की खूप बेस्ट आपण करतोय, तर आपल्या मनात एक असतं ना, की नवीन सुरुवात केली आहे तर खूपच भारी काहीतरी होईल.
हां.
पण एक वर्षभर ते वेबसाईट चालली. पण ऑर्गॅनिकचा तेव्हा खूप काही अवेअरनेस नव्हता.
नव्हता.
मग फळं आणि भाज्या खूपच पेरिशेबल आहे ना, तर ते पोच करेपर्यंत थोडेसे सुकणं किंवा ऑर्गॅनिक करण्यामुळं ते थोड्याशा किडक्या किंवा वाकड्या आकारामध्ये येणं, तर हे काही कस्टमरला आवडलं नाही.
खराब. आवड.
त्यामुळं ते थोडंसं मागं पडत गेलं आणि बंद करावी लागली वेबसाईट शेवटी, असं झालं.
मग अचानक कुक्कुटपालन आणि या सगळ्या क्षेत्राकडे वळायचं म्हणजे एकदम बदल तो एवढा ट्रान्सफॉर्म तुम्ही केला तर ते कसं, आणि त्याबद्दल आम्हाला नक्कीच संपूर्ण माहिती ऐकायला आवडेल त्याच्यात.
हो. <chuckles> हो. हां. बरं. <chuckles> ॲक्चुअली काय झालं, की भाज्यांमध्ये जरी सक्सेस नाही मिळालं, तरी माझ्या मनात एक असं होतं, की काही ना काहीतरी ऑर्गॅनिक आपण एवढं शेती करतोय ऑर्गॅनिक, तर काहीतरी हे जे काही आपण बनवतोय ते पोच केलं पाहिजे कस्टमरपर्यंत. मग आंब्याची एक 500 झाडांची लागवड केलेली होती, तर त्याची भरपूर सावली झाली होती आता एवढ्या टाईममध्ये.
बरं.
तर मग त्या सावलीचा उपयोग करून आम्ही काय केलं, की ओपन ठेवलं पोल्ट्री. म्हणजे ज्या कोंबड्या आता 90% पोल्ट्रीज काय असतात, की पिंजऱ्याच्या आत कोंबड्या ठेवतात आणि वाढवतात आणि त्याच्यातूनच अंडी पिंजऱ्यातून बाहेर आलेली ती पॅक करून पाठवतात. तर हे थोडंसं पटलं नाही आम्हाला, की आता पोल्ट्री करायची तर तेही ऑर्गॅनिकच करायचं असं वाटलं.
बरं.
तर मग आम्ही काय केलं, की सावलीचा उपयोग करून पूर्ण 4 एकरला कंपाऊंड करून आत मोकळ्या सोडलेल्या असतात कोंबड्या. ज्याच्यामध्ये त्यांना कोंबड्यांना काही हार्म करत नाही किंवा खूप फास्ट ग्रोथसाठी आजकाल खूप औषधं मिळतात.
हं, हं.
तर इनडायरेक्टली ते कुठून ना कुठून आपल्या मुलांच्या पोटात जाणारच आहेत.
हो, हो.
तर त्यासाठी पण आम्ही पूर्ण म्हणजे अजिबातच कुठल्याही बॅड प्रॅक्टिस करत नाही त्याच्यामध्ये.
बरं.
कोंबड्याही मोकळ्या सोडलेल्या असतात आणि त्याच्यातून येणारे जे काही प्रोडक्शन आहे ते कंप्लीट ऑर्गॅनिक आहे. म्हणजे 1 वर्षाच्या लहान मुलांना जरी अंडी द्यायला सांगितलं तर ही देता येतील, एवढं चांगलं बनवलेलं आहे.
एकूण किती आहेत आता तुमच्याकडे? संख्या किती आहे म्हणजे कोंबड्या?
अच्छा. आता सध्या 3500 कोंबड्या आहेत.
बापरे!
हो, आणि त्याच्यापासून एक 1,500 ते 1,750 अंडे डेली प्रोड्यूस होतात.
बरं.
तर ते हे शेतामध्येच.
मग अच्छा.
हो.
मग मग हे एवढं प्रोडक्शन तुमचं आहे, मग ते हे सोलापूर शहरापुरतं मर्यादित आहे का बाहेर?
हां, अच्छा.
हां.
ॲक्चुअली कसं आहे, सुरुवात आम्ही सोलापूरमधूनच केली होती, जेव्हा 50च कोंबड्या ठेवल्या होत्या आम्ही आणि विक्री चालू केली, की हां, रोज एक 25-30 अंडे येतील तेवढे सगळे आम्ही विकायचो, सोसायटीमध्ये विकायचो. तर सगळ्यांकडून फीडबॅक असा आला, की एकदमच खूप चवीला चांगली आहेत आणि तर तुम्ही हे चालू करा, आम्हाला आणखी पाहिजे, आमच्या नातेवाईकांनी पण मागितलेत असं वगैरे. मग असं लक्षात आलं, की प्रोडक्टमध्ये तर दम आहे, तर ह्याला फक्त आता आपण इम्प्लिमेंट करूया.
हां, बरोबर.
मग मी ते थोडंसं वाढवायला चालू केलं आणि आता 3 ते 3.5 वर्ष झाले. मग आता ह्या टप्प्यापर्यंत आलो 3500 पर्यंत.
मग ते कुठल्या माध्यमातून करता?
आता आम्ही काय केलं, मी तेच वेबसाईट मी सिद्धी फार्म फूड नावाने परत एकदा वेबसाईट काढली आणि त्या वेबसाईट थ्रू आपण पुण्यामध्ये विकतो आहे. 90% प्रोडक्शन जे आहे ते पुण्यामध्ये जातं. सिद्धी फार्म फूड नावाने आपलं ब्रँड आहे आणि साधारण एक 20 ते 22 मॉलमध्ये जातात आपलं पॅक होऊन.
बरं.
हो.
म्हणजे छोट्या प्रमाणात चालू केलेला उद्योग हा इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही संपूर्ण भारतभर तुम्ही प्रगती करताय.
मग हो. हो. हो.
खूप छान वाटलं आता तुमच्याशी गप्पा मारून.
हो.
पण या आता सध्या तुम्ही नवीन पिढीला काय सांगाल?
हो.
म्हणजे नोकरी IT किंवा मेडिकल या क्षेत्राकडे वळणाऱ्या पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल?
हो. हो. अच्छा. ॲक्चुअली कसं आहे ना, की कुठलंच काम हे छोटं नसतं किंवा आपलं बॅकग्राऊंड आता माझं ITमध्ये आहे किंवा माझं ENTCमध्ये इंजिनिअरिंग झाली आहे, तर नवरा सिव्हिलचा मिळाला, आता मी काय करू, माझा जॉब सोडला, असं काही नसतं. कुठलंही फील्ड आपल्याला जर करायचंच असेल ना, कुठल्याही फील्डमध्ये आपण काम करू शकतो.
करायचं असेल.
आता माझा IT बॅकग्राऊंडचा उपयोग करून मी फार्मचं प्रोडक्ट ऑल इंडिया लेव्हलला जातं आहे माझं. ॲक्चुअली Amazonवर पण आपलं स्टोअर आहे. त्याच्यामध्ये काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सगळीकडचे ऑर्डर येतात आणि ते डेली Amazonवरती आपण पॅक करून पाठवतो आहे.
किती छान.
हो, तर मुलींनी असं ठरवलं पाहिजे, की कुठलंही सासर असू दे किंवा सासरचा कुठलाही फॅमिली बिझनेस असू दे, तिथं काय अपॉर्च्युनिटीज आहे ते शोधल्या पाहिजे, असं मला वाटतं.
किती छान ताई, तुम्ही खूपच शांतपणे आणि खूप मनमोकळा आमच्याशी संवाद साधला आणि पुढच्या पिढीलाही तुम्ही खूप छान सल्ला दिला.
<chuckles> हां.
तुमच्या या व्यवसायाचा अशीच प्रगती होऊ दे आणि आज आमच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही आल्याबद्दल आणि इतकी छान आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार.
हो. हो. हं. Thank you.
आजचा हा कार्यक्रम आपण इथेच थांबवूया आणि उद्या पुन्हा एका एका नवीन रूपात नवदुर्गेला भेटूया. तोपर्यंत मी आपली रजा घेते. धन्यवाद.
स्त्री शक्तीचा सन्मान करणारा कार्यक्रम फक्त BR news चॅनलवर.